मी रमेश जनार्दन राऊत, राहणार मांडाखळी. आम्ही ही कापसाची सघन लागवड केलेली आहे. जवळपास आम्ही दादा लाड पद्धतीमध्ये आज दोन हजार वीसपासून हे प्रयोग करत आहोत. शेतीची कामंही करून आम्ही तर आम्ही तिथं जोमाने ते काम करण्यासाठी जातो.
म्हणजे कोणतंही काम असलं तर आम्ही सगळं मिळून मिसळून करतो, तर ते आम्हाला काम केलेलं काही वाटतच नाही.
हं. हं. हं.
फवारीचा असो,
खर्चाच्या नोंदी आम्ही जवळपास आज चार वर्ष झाले आम्ही नोंदी आहेत आमच्याकडे. नोंदी नसत्या घेतल्या तर कोणता रिझल्ट कसा आहे, ह्या औषधाचा रिझल्ट आला आहे का नाही आला, आम्ही लगेच तिथं नोंद करतो.
आम्ही शेतकऱ्याचा कुठेही कार्यक्रम असू द्या परभणीचा, तर ते आम्ही तिथे हजर होतो.
हं. हं.
त्याच्यातून आम्हाला बरीच माहिती मिळाली. दादा लाड पद्धतीची असू द्या, काही असू द्या, अं, म्हणजे त्यांनी असे फार उदाहरण देऊन देऊन आम्हाला सांगितलं की बाबा शेती कशी करायची आणि किती कमी खर्चात करायची.
हो
सीताफळाची बाग दोन हजार अठरा साली आपण ही लावलेली, जवळपास हिला सात वर्ष झाली.
हं. हं.
सात वर्षामध्ये आज आपण पाहू शकता सेटिंग चांगली आहे त्याची.
हं.
आणि दरवर्षी आपल्याला या दीड एकरामध्ये अडीच ते तीन लाखाचं उत्पादन इथे होते. ही कापसाची पद्धत आहे. आपण तीन बाय एक ही सघन लागवड केलेली आहे.
हं.
पस्तीसव्या दिवशी कटिंग पहिली गळफांदी कट करायची, फळफांद्या त्याच्या पांगतात.
हं. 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 हं.
दुसरं टॉप मारल्या वरच्या सुद्धा फळफांद्या त्याच्या पांगतात.
हं.
मग त्याच्यामुळं आपल्याला बोंडाची साईज योग्य मिळते. साडेआठ ते नऊ ग्रॅमपर्यंत बोंड आपल्याला याचं मिळते.